श्रीराम मंदिराचा भव्य उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. मोठमोठे राजकीय नेते सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. राम मंदिर न्यासकडून राजकीय नेते मंडळींना निमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्रात Uddhav thackeray, Raj Thackeray, शरद पवार यांच्यासह प्रकाश आंबेडकर आणि रामदास आठवले यांना कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलंय. काँग्रेसकडून उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघ संजय निरुपम यांच्यासाठी सोडण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान उद्धव ठाकरेंनी काँग्रेसची मागणी फेटाळली आहे. नाना पटोले आणि अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात यांनी या मतदारसंघासाठी ठाकरेंना गळ घातली. मात्र उद्धव ठाकरेंनी उत्तर पश्चिम मतदारसंघ सोडण्यास स्पष्ट नकार दिल्याची माहिती मिळते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पुढील दहा महिन्यांपर्यंत मुंबईच्या घराचं तोंड न पाहण्याचा निर्धार केला आहे. आगामी लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक पार पडेपर्यंत मी बारामतीमध्येच मुक्काम करणार आहे. मी माझ्या कुटुंबियांना देखील त्याची कल्पना दिली असं आहे असं देखील सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलं. उपमुख्यमंत्री फडणवीस यांचं ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या जलयुक्त शिवारचा दुसरा टप्पा सुरू आहे. दरम्यान फडणवीस यांनी जलयुक्त शिवारच्या कामांचा आढावा घेतला. राज्यातील पाच हजार सातशे पंच्याहत्तर गावांमध्ये योजनेची कामं सुरू आहेत. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या मोहिमेअंतर्गत तलावांमधील गाळ काढण्याची तरतूद करण्यात आली आहे. मी वनमंत्री असलो तरी नाटकाला निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन सुधीर मुनगंटीवार यांनी दिलंय. सांगलीमध्ये भरलेल्या नाट्य संमेलनामध्ये ते बोलत होते. राज्यात पंच्याहत्तर अत्याधुनिक चित्र नाट्यगृह निर्माण करत असल्याची माहिती त्यांनी दिली आणि या नाट्यगृहात वातानुकूलित आणि सोलर यंत्रणा असतील असं त्यांनी सांगितलं. मेडीगट्टा प्रकल्पावरून आता राजकारण तापलंय. बांधकाम दर्जावरून प्रश्नचिन्ह उपस्थित करत तेलंगणातील पाच मंत्र्यांकडून प्रकल्पाची पाहणी करण्यात आली आहे. दरम्यान आता प्रकल्पाच्या तांत्रिक बाबींची चौकशी होणार आहे. बारा जानेवारीला स्वामी विवेकानंद यांच्या जन्मदिनानिमित्त नाशिकमध्ये युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या महोत्सवामध्ये आठ हजार युवक उपस्थित राहणार असल्याची माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. देशातील प्रत्येक राज्याच्या संस्कृतीचं या ठिकाणी दर्शन होणार असून पंतप्रधान मोदी या महोत्सवाला उपस्थित राहणार आहेत. केंद्रीय पर्यटन मंत्री जी किशन रेड्डी यांनी शिर्डीच्या साईबाबांचं सहकुटुंब दर्शन घेतलं. पुन्हा नरेंद्र मोदीच पंतप्रधान व्हावेत यासाठी त्यांनी प्रार्थना केली आणि साईबाबा संस्थानचे प्रस्ताव पाठवल्यास धार्मिक कॉरिडॉर बनवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं रेड्डी यांनी स्पष्ट केलं. आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी हलगीच्या तालावर ठेका धरत लेझिम खेळण्याचा आनंद घेतला. काही दिवसांपूर्वी त्यांनी क्रिकेटच्या मैदानात फटकेबाजी केली होती, तर आता ग्रामस्थांसोबत लेझिम खेळत त्यांनी उपस्थितांची मनं जिंकली. राज्यात कोरोनाचे एकशे एकोणतीस नवीन रुग्ण आढळलेले आहेत. तेवीस डिसेंबरपासून आतापर्यंत राज्यात चारशे त्र्याऐंशी रुग्णांची नोंद झाली आहे. अनेक रुग्णांवर घरीच उपचार सुरू आहेत. तर सध्या राज्यात जे एन वन व्हेरिएंटचे दहा रुग्ण असून विविध जिल्ह्यांमध्ये सर्व रुग्णांमध्ये उपचार सुरू आहेत आणि दरम्यान कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शासनाकडून नागरिकांना खबरदारी बाळगण्याचं आवाहन होत आहे.
Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील नेते सुधाकर बडगुजर यांना कोर्टाकडून तात्पुरता दिलासा मिळालेला आहे. एसीबीनं दाखल केलेल्या गुन्ह्यात बडगुजर यांना कोर्टानं अंतरिम जामीन मंजूर केला. बनावट कागदपत्रांच्या आधारे महापालिकेची फसवणूक केल्याचा आरोप बडगुजर यांच्यावर आहे आणि या प्रकरणी एसीबीकडून त्यांची चौकशी सुरू आहे. राज्य सरकारनं दुष्काळग्रस्त परिमंडळांमध्ये शेती कर्ज वसुलीला स्थगिती आणि कर्ज पुनर्गठनीचे शासन आदेश जारी केलेले आहेत. किसान सभेनं याच मुद्द्यावरून राज्य सरकारवर टीका केली आहे. बीडच्या जिल्हा मध्यवर्ती बस स्थानकाचं नवीन बांधकाम प्रशासनाकडून हाती घेण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे काम रखडलं होतं. आता हे काम पूर्ण करण्यासाठी तात्पुरते पत्र्याचे शेड उभारण्यात आलेले आहेत. राजीव गांधी विद्यार्थी अपघात विमा अनुदान योजनेअंतर्गत जखमी आणि मयत विद्यार्थ्यांचे बीड जिल्ह्यामध्ये अडतीस प्रस्ताव शासनाकडे रखडलेले आहेत. निधी कमी असल्याचं कारण शिक्षण विभागाकडून देण्यात आले. त्यामुळे अपघातग्रस्त विद्यार्थ्यांचे पालक अद्याप अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. विकसित भारत संकल्प यात्रा कुडाळ शहरात दाखल होताच भाजप आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आमनेसामने आले. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं संकल्प यात्रा रोखल्यानं दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. आयुष्मान भारत आणि महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेपासून एकही लाभार्थी वंचित राहणार नाही, तसंच उपचारासाठी दराचे पॅकेज बदलले जाणार असल्याची माहिती आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे प्रमुख ओमप्रकाश शेटे यांनी दिली. बीडमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भुसावळमधून जाणाऱ्या मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गाचे तरसोद ते चिखली दरम्यान चौपदरीकरण झालेलं आहे. मात्र अद्यापही तरसोद ते चिखली दरम्यान अनेक ठिकाणी या महामार्गाचं काम अपूर्ण आहे आणि त्यामुळे अनेकांना जीव धोक्यात टाकून हा महामार्ग ओलांडावा लागतोय. महामार्गाच्या अपूर्ण कामामुळे अनेकांना जीव गमवावा लागला असल्याची तक्रार स्थानिकांनी केली आहे. मनमाड येथील अंकाई किल्ल्याच्या पायथ्याशी शेतात नांगरणी करणाऱ्या शेतकऱ्याला भुयारी मार्ग आढळून आला. यासंदर्भात पुरातत्व विभागाला माहिती देण्यात आली असून पुरातत्व विभागाकडून या भुयारी मार्गाची पाहणी करण्यात आली. गोंदिया जिल्ह्यातील सौंदड येथील राष्ट्रीय महामार्गाचं काम तसंच उड्डाण रेल्वे पुलाचं काम देखील सुरू आहे आणि त्यामुळे या महामार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. मात्र या मार्गाची दुरवस्था झाल्यानं रस्ता दुरुस्तीच्या मागणीची मागणीसाठी खरे तर ग्रामस्थांनी भीक मागो आंदोलन केलं. बीडच्या माजलगाव तहसील कार्यालयातील उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांमुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय आणि कार्यालयातील रिकाम्या खुर्च्यांचा व्हिडिओ वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवत कार्यालयामध्ये उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. अंगणवाडी सेविकांचं गेल्या अनेक दिवसांपासून विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात अंगणवाडी सेविकांनी थाळीनाद आंदोलन केलं. अंगणवाडी सेविकांना दरमहा सव्वीस हजार मानधन द्यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी धनगर समाजानं सरकारला सव्वीस जानेवारीपर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत आरक्षण द्या, अन्यथा मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस युवती अध्यक्षा सक्षणा सलगर यांनी दिलाय. महादेव कोळी समाजाचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करावा या मागणीसाठी गेल्या बावीस दिवसांपासून महादेव कोळी समाजाचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची दखल घेत विभागीय आयुक्त कार्यालयाच्या वतीनं महादेव कोळी समाजातील काही लोकांना एसटी वर्गातील प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे आणि या विरोधात आदिवासी समाज आक्रमक झाला असून उग्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये धडक देणार आहेत. त्यापाठोपाठ आता ओबीसी समाज देखील आक्रमक झाला असून वीस जानेवारीपासून मुंबईसह राज्यात आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. उद्यापासून जालना मुंबई मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. वंदे भारत रेल्वेच्या उद्घाटनाला खासदार इम्तियाज जलील यांना निमंत्रण दिलेलं नाहीये आणि त्यामुळे एमआयएम कार्यकर्ते आक्रमक झाले. याविरोधात छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवर राडा घालत घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आयुर्वेद औषधांच्या निर्मितीमध्ये एकशे पन्नास पेक्षा अधिक वर्षांची परंपरा असणारी श्री धूतपापेश्वर लिमिटेडनं सुवर्ण भस्मयुक्त उत्पादनांच्या संदर्भात एका आधुनिक अनुसंधान केलेलं आहे. कन्झ्युमर ओरिएंटेड ब्रँड स्वामला कंपाऊंडच्या नवीन पॅकचं नुकतंच अनावरण करण्यात आलं. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर सत्यशोधक हा चित्रपट विदर्भातील कलावंतांनी तयार केला आहे. अमरावती येथे आमदार रवी राणा यांच्या निवासस्थानी या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज करण्यात आला. पाच जानेवारी रोजी हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. पैठण येथील चित्रकार सोमनाथ बोटे यांना राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आलं. देशातील वीस उत्कृष्ट चित्रकारांकडून राम मंदिर परिसरात रामायणातील दृश्यांचं चित्र रेखाटलं जाणार आहे आणि या वीस चित्रकारांमध्ये सोमनाथ बोटे यांचाही समावेश आहे. हिंगोलीच्या औंढा नागनाथ शहरात अयोध्येतून आलेल्या अक्षता कलशाची शोभायात्रा काढण्यात आली आणि या अक्षता कलश यात्रेचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. लेझिम आणि टाळ मृदुंगाच्या गजरात शोभायात्रा काढण्यात आली. सोलापूरमध्ये श्री सिद्धेश्वर देवस्थानच्या वतीनं राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन भरवण्यात आलं. या प्रदर्शनातील एक्केचाळीस लाखांचा सर्वात उंच सोन्यावळू सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. साडेसहा फूट उंचीच्या सोन्यावळू प्रेक्षकांचं आकर्षण ठरतोय. नववर्षाच्या स्वागतासाठी मुंबईकर सज्ज झालेले आहेत. एकतीस डिसेंबरला हॉटेल, मॉलसह इतर ठिकाणी मोठी गर्दी होत असते आणि या पार्श्वभूमीवर कुठलाही अनुचित प्रकार टाळण्यासाठी मुंबई पोलिसांकडून कडक बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. एकतीस डिसेंबरला मुंबईमध्ये साडे अकरा हजार पोलीस कर्मचारी, दोन हजार पोलीस अधिकारी आणि पंचेचाळीस सहाय्यक पोलीस आयुक्त आणि बावीस पोलीस उपायुक्त असा कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नवी मुंबई महानगरपालिका देखील सज्ज झालेली आहे. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर पालिका मुख्यालयावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. विद्युत रोषणाईमुळे महापालिकेची इमारत उजळून निघाली आहे. एकतीस डिसेंबरच्या पार्ट्यांकरता अनेक जण ठाण्याला पसंती देतात. विशेष करून येऊरच्या जंगलात पार्ट्यांचं आयोजन केलं जातं आणि नागरिकांच्या या उत्साहाला गालबोट लागू नये याकरता ठाणे पोलिसांनी कंबर कसली आहे. यंदा ठाणे पोलिसांनी महिलांच्या सुरक्षेकडे विशेष लक्ष दिलं असून विशेष प्रशिक्षित महिला पोलिसांची पिंक फोर्स तयार केली आहे. एक्सप्रेस ट्रेनमधील प्रवासी सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आल्यानं रेल्वे प्रशासन ॲक्शन मोडवर आलेला आहे. सीएसएमटी आणि चर्चगेटहून सुटणाऱ्या ट्रेनमध्ये विशेष सुरक्षा तैनात केली जाणार आहे. रात्री बारा नंतर काही उपद्रवींमुळे रेल्वे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतो आणि या घटना टाळण्यासाठी रेल्वे पोलिसांकडून विशेष सुरक्षा तैनात केली जाणार आहे. कामोठेतील अठ्ठावन्न प्रवासी नेपाळच्या काठमांडूत अडकले होते. ट्रॅव्हल्स चालकाकडून भाविकांची अडवणूक करण्यात आली होती. दरम्यान उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या प्रयत्नांनी नेपाळमधील भाविकांची सुटका झाली आहे. व्हीआयपी ट्रीटमेंटसह भाविक सुखरूप घरी परतलेत.
नाशिकच्या सिन्नर औद्योगिक वसाहतीमध्ये कंपनीला भीषण आग लागली. सिन्नरच्या माळेगाव एमआयडीसीतील हिंदुस्तान क्लास लिमिटेड कंपनीमध्ये बॉयलर फुटल्यानं स्फोट झाला. दरम्यान अग्निशमन दलाच्या वतीनं आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मालेगावच्या बँक कॉलनीमध्ये तीन दरोडेखोरांनी एक व्यापाऱ्याच्या बंगल्यावर सशस्त्र दरोडा टाकला. दरोडेखोरांनी केलेल्या हल्ल्यामध्ये दोन जण जखमी झाले असून परिसरातील नागरिकांनी दरोडेखोरांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. नालासोपारा फाटा येथील पालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकावर दगडफेक झाल्याचा प्रकार समोर आलाय. यात दोघं जखमी झाल्याची माहिती मिळते. वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या दुकानांवर कारवाई करत असताना जेसीबीवर दगडफेक करण्यात आली आणि यावेळी जेसीबीच्या चालकासह दोघे जखमी झालेले आहेत. जळगावातील मेहरून तलावात पोहण्यासाठी गेलेली चार मुलं पाण्यात बुडाल्याची घटना घडली आहे. परिसरातील नागरिकांच्या सतर्कतेमुळे यातील तिघांना वाचवण्यात यश आलं असून एका तेरा वर्षीय मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. घरासमोर कचरा टाकल्याचा जाब विचारल्याच्या रागातून चार ते पाच जणांनी एकाला जबर मारहाण केली. नालासोपाऱ्यातील वाकणपाडा परिसरात ही घटना घडली. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल झाली असून फरार आरोपींचा शोध सुरू आहे. मुंबई पोलिसांनी चायनीज मांजा विक्रेत्यांवर धडक कारवाई केलेली आहे आणि नायलॉन मांजामुळे अनेक जण जखमी होत आहेत. दरम्यान कांदिवली पोलिसांनी मांजा विक्रेता नरेंद्र गुप्ताला अटक केली असून त्याच्याजवळून एकोणीस हजारांचा चायनीज मांजा जप्त करण्यात आलाय. पंढरपूर येथे न्यायालयीन कोठडीमध्ये असलेल्या कैद्याचा मृत्यू झालाय. महादेव वाघमारे या कैद्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या मृत्यूला पोलीस प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप कैद्याच्या नातेवाईकांकडून करण्यात आलेला आहे. दरम्यान संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी होती आहे. क्षुल्लक कारणावरून सात ते आठ जणांच्या टोळक्यानं एका युवकाला बेदम मारहाण केल्याची घटना नांदेड शहरात घडलेली आहे. या मारहाणीमध्ये युवकाचा मृत्यू झाला असून व्यंकटेश वल्लमवार असं या मृत युवकाचं नाव आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नागपूर येथे कर्म कचऱ्याची वाहतूक करणाऱ्या डंपरनं दोघांना चिरडल्याची घटना घडली आहे. यामध्ये बहीण भावाचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर बेळगावातील ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत टिप्पर जाळला. सोसायटीमधील जिम वापरण्यास मज्जाव करत तरुणानं रहिवाशाला मारहाण केली. या मारहाणीमध्ये तरुणानं रहिवाशाचा डोळा फोडला. पुण्यातील कोंढवा परिसरात ही घटना घडली असून हाणामारीचा हा व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. पुण्याजवळ कात्रज घाटामध्ये मोठा अपघात झाला असून पाच वाहनं एकमेकांना धडकली. अपघातग्रस्त वाहनांमध्ये एका बसचा देखील समावेश आहे. अपघातानंतर बोगद्यातील गाड्या बाजूला काढण्याचं काम सुरू आहे. घटनास्थळी वाहतूक पोलीस दाखल झालेले आहेत आणि सध्या दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागल्या. दिल्लीमध्ये झालेल्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये आज ललन सिंहांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. त्यामुळे आता नितीश कुमार यांची जेडीयूच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. फेब्रुवारीमध्ये Shivsena आणि Raj Thackeray एकत्र येऊ शकतात असा आशावाद आमदार संजय शिरसाट यांनी व्यक्त केलेला आहे. महाराष्ट्रात पंचेचाळीस पेक्षा अधिक जागा जिंकण्यासाठी समान विचारांचे पक्ष एकत्र येऊन लढू शकतात असा आशावाद त्यांनी व्यक्त केलाय. कोरोनाच्या नव्या विषाणूमुळे साई संस्थान सतर्क झालेला आहे. मंदिर परिसरात नो मास्क नो दर्शनचे फलक लावण्यात आलेले आहेत. पालकमंत्री विखे पाटलांनी कोरोना संदर्भात या सूचना दिल्या होत्या.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमध्ये नरेंद्राचार्य महाराज यांच्या पादुकांचा दर्शन सोहळा पार पडला आणि त्यानंतर पादुकांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये डोक्यावर सुळशी घेऊन पादुका यात्रा यामध्ये महिला खरं तर मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. जळगाव जिल्ह्यात मुद्रांक विभागानं मुदतबाह्य झालेले तब्बल सत्तर हजार दोनशे पंचावन्न मुद्रांक विभागानं नष्ट केलेले आहे. शासनाच्या नियमानुसार मशीनमध्ये बारीक तुकडे करून जाळून सर्व मुद्रांकांची विल्हेवाट लावण्यात आली. अमरावती जिल्ह्यामध्ये ट्रॅक्टर चोरणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केली. आरोपींनी ट्रॅक्टर ट्रॉली अवघ्या चाळीस हजार रुपयात विकली असल्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणी चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. ठाकरे गट अठ्ठेचाळीस पैकी तेवीस जागांवर ठाम आहे. इंडिया आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला तेवीस जागा हव्यात आणि त्या तेवीस जागांची यादी देखील तयार केली असल्याची माहिती मिळते. मुंबईमध्ये चार जागांवर, ठाण्यातील तर दोन जागांवर ठाकरे गटानं दावा केलाय. लोकसभेच्या जागा वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये ठिणगी पडण्याची शक्यता आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तेवीस जागांसाठी आग्रही असून यावर काँग्रेसनं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी पक्षफुटीनंतर नेमकी किती मतं आहेत हे सांगणं कठीण आहे असा टोला लगावलाय. तर निरुपम कोण आहेत, त्यांना पक्षात किती महत्त्व असं प्रत्युत्तर संजय राऊत यांनी दिलंय. मुंबईतील जागांची पाहणी करण्यासाठी जरांगेंचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये आलेलं आहे. या शिष्टमंडळात अंतरवाली सराटी दगडफेक प्रकरणात अटक झालेला ऋषिकेश बेद्रे देखील आहे आणि सराटी इथल्या दगडफेक आणि जाळपोळ प्रकरणी ऋषिकेश बेद्रे याला पोलिसांनी अटक केली होती. बेद्रेला त्यानंतर हायकोर्टानं जामीन मंजूर केला होता. Shivsena ठाकरे गटाच्या वतीनं सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून खासदार विनायक राऊतांचीच वर्णी लागणार असल्याचं वैभव नाईक यांनी स्पष्ट केलेलं आहे. लोकसभा मतदारसंघावर भाष्य करताना त्यांनी विनायक राऊतांचीच निवडणुकांसाठी वर्णी लागणार असं वक्तव्य केलं. किन्हवली ग्रामपंचायत हद्दीमध्ये शिवाजीनगर येथे सुरू असलेल्या काँक्रिटीकरण रस्त्याबाबत सरपंच सचिन कुंदे यांनी सार्वजनिक बांधकाम उपविभाग शहापूर यांचे यांना चुकीची माहिती देऊन रस्त्याचं काम बंद करण्याची मागणी केल्यानं संतप्त ग्रामस्थ आणि महिलांनी किन्हवली ग्रामपंचायत समोर ठिय्या आंदोलन केलं. येवल्यामध्ये भटक्या मोकाट कुत्र्यांनी धुमाकूळ घातला. घराबाहेर अंगणात खेळत असलेल्या दोन वर्षीय चिमुकल्यावर कुत्र्यांनी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये चिमुकला गंभीर जखमी झालाय. त्यातच शासकीय रुग्णालयामध्ये रेबीजचं इंजेक्शन उपलब्ध नसल्यानं मात्र पालकांची धावपळ झाली. यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. पाहत रहा न्यूज एटीन लोकमत.